जर दारू पिलेल्या माणसाने या झाडाला स्पर्श जरी केला, असा नुसता स्पर्श केला तरी त्या माणसाची दारू उतरते, एवढी ताकद या झाडामध्ये आहे. नमस्कार मित्र, मी दिलीप गवई, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलवरती. आज या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एका नवीन आणि रहस्यमयी अशा दिव्य वनस्पती औषधीचं मी दर्शन करणार आहे. तर ही माझ्या मागे तुम्हाला जी दिसते हीच ती औषधी आहे. बघा, याचे पानं असतात असे, ते पानं आहे, तिला फांदी आहे. ही समोरच्या बाजूनं हिरवी पानं असतात, पाठीमागच्या बाजूनं पांढरी पानं असतात. तर याचं नाव आहे मित्र हो दहिमन. दहिमन पळासही काही भागामध्ये याला दहिमन पळासही म्हणतात. जवळपास पळसाचे आणि या झाडाचे पानं मिळते जुळते आहेत, पण आपल्या पळसाला तीन पानं असतात आणि याला एकच पान आहे. पण या झाडाचे गुणधर्म मित्र जर तुम्ही जाणले ना तर तुम्ही थक्क होऊन जासाल. एवढं विचित्र आणि एवढं चमत्कारिक हे झाड आहे. याचा पहिला चमत्कार मी तुम्हाला सांगतोय. जर दारू पिलेल्या माणसाने या झाडाला स्पर्श जरी केला, असा नुसता स्पर्श केला तरी त्या माणसाची दारू उतरते, एवढी ताकद या झाडामध्ये आहे. तुम्ही कल्पनाही करू शकत नाही. नुसता स्पर्श केल्यानं, या झाडाला स्पर्श केल्यानं त्या माणसाची दारू उतरते, एवढी ताकद या झाडामध्ये आहे मित्र. दुसरी गोष्ट म्हणजे याचा दुसरा गुणधर्म असा आहे की जर एखाद्या प्राण्याला किंवा विषारी बाण लागला किंवा त्यानं काही विष प्राशन केलं, विष खाण्यात गेलं आणि तो प्राणी नुसता या झाडाच्या सावलीला येऊन बसला तरी त्या प्राण्याच्या शरीरातलं विष हे नष्ट होतं. तिसरी गोष्ट, जखमासाठी हा रामबाण उपाय आहे. तुमची कशीही जखम असू द्या, नासरू असू द्या, कशीही जखम असू द्या, कितीही घाव लागलेला, किती खोल जखम असू द्या, तुमची जखम म्हणजे भरणार म्हणजे भरणार, एवढं गुणकारी औषध आहे. जुन्या काळामध्ये जे युद्ध होत होते आणि त्या युद्धामध्ये जे सैनिक घायल होत होते, त्या घायाळ सैनिकाला ज्या जखमा होत होत्या त्या जखमांना भरवण्यासाठी या झाडाचा उपयोग केला जायचा. मित्र, मी कुठेतरी ऐकलेलं आहे असं की या इंग्रजाचा आणि आपल्या काळात आपल्या सैन्याचं ज्यावेळेस युद्ध झालं तर आपले सैनिक हे इंग्रजाचं ते त्यांचं इंग्रजी गोळ्याचं दवाखाना करायचे आणि आपले सैनिक या झाडाचा वापर करायचे. आपले वैद्य लोक या झाडाचा वापर करून आपल्या सैनिकांना बरे करायचे. परंतु आपले सैनिक त्या इंग्रजाच्या सैनिकापेक्षाही लवकर बरे व्हायचे आणि तंदुरुस्त होऊन युद्धामध्ये परत लढायसाठी तयार व्हायचे. तेव्हा इंग्रजाला प्रश्न पडला की साला हे इतके लोक इतक्या लवकर कसे म्हणजे दुरुस्त होऊन इथं समोर आपल्या युद्धात लढायला तयार होतात. त्यांनी याचा शोध घ्यायला सुरुवात केली. गुप्तचराकडून त्यांना माहिती मिळाली की हे लोक या झाडाचा वापर करून त्यांच्या जखमा वगैरे बरे करतात आणि या झाडाचा वापर करून ते लोक लवकर बरे व्हायला लागले. त्यावेळेस इंग्रजांनी सुद्धा या झाडांना नष्ट करण्याचा प्रयत्न केला होता, तोडल्याचा असा म्हणजे याचा हे पण आहे, असं वर्णन याचं आहे की हे झाडं इंग्रजांनी नष्ट करण्याचा प्रयत्न केला होता, तेव्हा तोडले होते हे झाडं बरेच. आजही आदिवासी लोक दारू सोडवण्यासाठी या झाडाचा उपयोग करतात आदिवासी बांधव, कारण याच्यात दारू सोडवण्यासाठी खूप चांगला गुणधर्म आहे. तुम्हाला जर दारू सोडायची असली आणि दारू सोडवण्यासाठी जर तुम्हाला तुमचं शरीर साथ देत नसेल, तुम्हाला दारू पिल्याशिवाय झोप येत नसेल, तर तुम्ही या झाडाचं सेवन करा. 1 महिना, 2 महिने, 3 महिने सतत कंटिन्यू या झाडाचं सेवन केल्यामुळं तुमची दारूवरील इच्छा आपोआप कमी होते, तुम्हाला झोपही चांगल्या प्रकारे लागते. झोप येण्यासाठी एक उत्तम औषध आहे, चांगलं औषध आहे. याचा आंतरसेवन केल्याने झोप चांगली येते. जखमासाठी याचा बाह्य बाह्य उपयोग केला जातो, म्हणजे लेप वगैरे लावला जातो, याचं मलम करून लावला जातो. आणि या झाडाबद्दल जर सांगायचं झालं तर हे झाड माळरानावर अतिशय अल्प प्रमाणात कुठंतरी तुरळक ठिकाणी पाहायला मिळतं. इतकं महत्वाचं झाड आहे आणि इतकं महत्वाची औषधी आहे की हे झाडाचे फांदीची किंवा सालीचा माळ करून ती ज्यांना बीपीचा त्रास आहे त्या बीपीच्या पेशंटच्या गळ्यामध्ये ती माळ घातल्यानं त्यांचा बीपी जागेवर येतो, एवढं सुद्धा या झाडाचं वर्णन आहे मित्र. त्यामुळे या झाडाचं महत्व लक्षात घ्या. आजच्या तरुण पिढीचा जर विचार केला, व्यसनाधीन तरुण पिढीचा जर विचार केला तर उद्याच्या काळाच्या भविष्य काळाची ही गरज आहे आपल्याला. त्यामुळे प्रत्येकानं एखादं झाड तरी आपल्या शेतामध्ये कुठंतरी हे झाड जतन करावं, हे लावावं, याचे कलम रोपं मिळवा आणि याचं संगोपन करा, कारण हे महत्वाचं झाड आहे. तुम्हाला बिना पैसे, एक रुपयाही लागत नाही, निसर्गानं दिलेली अनमोल देणगी आहे. तुम्ही याचा वापर करून बघा. मी सांगतोय, माझ्या पदरचं सांगत नाही, आयुर्वेदामध्ये, शास्त्रामध्ये, पुराणामध्ये लिहिलेलं आहे. तुम्ही याचा उल्लेख वाचा, याच्याबद्दल ज्ञान घ्या, कारण हे महत्वाचं झाड आहे. आपल्या पूर्वजांपासून चालत आलेली ही परंपरा आहे, अनुभवानं आणि परंपरेनं चालत आलेले ह्या औषधी आहेत. याचा तुम्ही चांगल्या प्रकारे वापर करा, कारण याचं मानव कल्याणाच्या हितासाठी ही एकदम चांगली वनस्पती आपल्याला निसर्गानं देणगी दिलेली आहे या वनस्पतीच्या रूपामध्ये. त्यासाठी या झाडाचं संगोपन करणं आपल्यासाठी खूप काळाची गरज आहे. नुसता स्पर्शानं दारू उतरवते एवढी ताकद जर याच्यामध्ये आहे तर तरी दारू सोडायला तुम्हाला 100% मदत करणार. आणि याचा फायदा आजही आदिवासी लोक घेत आहेत आणि आपणही घ्या. आपल्या इकडे दुर्मिळ भागामध्ये हे वनस्पती कुठं कुठं उपलब्ध आहेत, तर याचा ओळख करून घ्या. असं पान असतं, पळसासारखंच पान दिसतं जवळपास, हिरवं समोरच्या साईडनं हिरवं असतं, पाठीमागच्या साईडनं पांढरं असतं. दैमन पळस गुगलवर सर्च करा, तुम्हाला याच्याबद्दल भरपूर माहिती मिळते. एक छोटासा मला जेवढं माहित होतं, जे जे आपणासी ठावे ते ते इतरांना सांगावे म्हणतात, म्हणून एक छोटासा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून माझं ज्ञान तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा या व्हिडिओच्या माध्यमातून करतोय. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल ना मित्र, तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा ती घंटी दाबायला पण विसरू नका म्हणतात. ती घंटी दाबली की तुम्हाला माझे व्हिडिओ येतील. असे चमत्कारी आणि रहस्यमय व्हिडिओ आजपासून तुमच्या समोर मी एक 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 रोज रोज व्हिडिओ टाकत राहणार आहे. त्याच्यामुळे आयुष्य या अशा रहस्यमय वनस्पतींची माहितीसाठी हा व्हिडिओ तुम्ही सबस्क्राईब करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ इतरांपर्यंत नक्की पाठवा. तुमच्या मित्रमंडळी, नातेवाईक मंडळी जे असतील त्यांना याचा फायदा नक्की होईल. तुम्ही हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत नक्की पाठवा एवढी अपेक्षा करतो आणि थांबतो.